राधेकृष्ण गोपाळकृष्णाच्या जयघोषात आचार्य प्रभुपाद स्थापित आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाच्या पुण्यातील कात्रज कोंढवा रस्ता येथील मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रत्नजडित वस्त्र अलंकारांनी सजलेल्या राधाकृष्णाचे रूप पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. फुलांनी सजवलेल्या पाळण्यातील बालकृष्णाला पाळणा देत भाविकांनी जन्माष्टमी उत्सव थाटात साजरा केला आहे. मंदिराचे अध्यक्ष राधेश्याम प्रभू, रेवती प्रभू, जयदेव प्रभू या मंदिराच्या वरिष्ठ भक्तमंडळींसह विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. जन्माष्टमीनिमित्त सुमारे पाच हजार परिवारांनी भगवंतांना अभिषेक केला. जवळपास दोन लाख भाविकांनी राधाकृष्णाचे दर्शन घेतले. खासदार मेधा कुलकर्णी, आमदार योगेश टिळेकर, उल्हास पवार यांनी देखील दर्शन घेतले. अभिषेक हॉलमध्ये नित्योत्सवावर आधारित सुंदर देखावे निर्माण केले होते. वर्षभर इस्कॉन मंदिरामध्ये होणाऱ्या निरनिराळ्या उत्सवांचे प्रतिबिंब या नित्योत्सवात दिसत होते. भगवान राधाकृष्णाचे आजचे वस्त्र नवरत्न या कल्पनेवर आधारित होते. वेगवेगळ्या रत्नांनी आणि मौल्यवान खड्यांनी वस्त्र आभूषित केले होते. रात्री साडेनऊ वाजता भगवंतांना हरे कृष्ण महामंत्राच्या जयघोषात पंच्याहत्तर कलशांमधून विविध मंदिरातील भक्तवृंदांद्वारे महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर भगवंतांना दोनशे पन्नास प्रकारचे नैवेद्य दाखवून बरोबर रात्री बारा वाजता आरती करण्यात आली, अशी माहिती अध्यक्ष राधेश्याम प्रभू आणि प्रवक्ते जनार्दन चितोडे यांनी दिली. उपाध्यक्ष संजय भोसले यांनी जन्माष्टमी महोत्सवाचे आध्यात्मिक तसेच सांस्कृतिक महत्त्व आणि इस्कॉन संस्थेच्या जगभरातील उपक्रमांबद्दल सांगितले. मंदिरामध्ये जन्माष्टमीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या चार दिवसांच्या कृष्ण समर्पण सांस्कृतिक महोत्सवाचा आज समारोप झाला. महोत्सवात देशभरातून एक हजार कलावंत, दोनशे बालकलाकार आणि पन्नास संस्था यांनी शास्त्रीय नृत्य, गायन, नाट्य, वादन करून त्यांची कला भगवंताला समर्पित केली. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त मंदिरातील तिन्ही गाभाऱ्यातील श्री श्री राधा वृंदावन चंद्र, जगन्नाथ बलदेव सुभद्रा आणि गौर निताई यांच्या विग्रहांना आकर्षक वस्तू आभूषणांनी सजवण्यात आले होते. याच मंदिराच्या आवारात श्री बालाजीचे सुंदर मंदिर आहे. या सर्व मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
हरे कृष्णा. हमारे अंतर्राष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, जिसके संस्थापकाचार्य श्रील प्रभुपाद जी, उन्होंने नाइनटीन सिक्सटी फाइव में अमेरिका में जाकर एक सौ आठ केंद्र खोला सारे दुनिया में। कृष्ण के भक्ति और गीता भागवत के प्रचार और हरिनाम संकीर्तन और कृष्ण प्रसाद इत्यादि का वितरण, रथ यात्रा महोत्सव, जन्माष्टमी महोत्सव, इस तरह के अनेक उत्सव उन्होंने किया उनके समय में भी। अभी सारे दुनिया में लगभग आठ सौ से अनेक केंद्र हैं। हमारे पूना का एन बी सी सी कात्रज कोंढवा जो केंद्र है, ये जगत प्रसिद्ध मंदिर है। इधर छः एकड़ में इधर साल में लगभग दस लाख लोग आते हैं। इधर अभी जन्माष्टमी के लिए लगभग अढ़ाई लाख लोग आ रहे हैं। अभी तक ऑलरेडी दो लाख लोग आ चुके हैं। उनके लिए प्रसाद भी वितरण हुआ है। इधर भगवान के लिए अभिषेक, लोग आकर अभिषेक करते हैं। खास करके हमारा योगदान है स्कूलों में, कॉलेजों में बच्चों को आ, गीता के ऊपर आधारित वैल्यूज़, मॉरल्स, एथिक्स, स्पिरिचुअलिटी इत्यादि के बारे में सिखाना, उनको सज्जन बनाना, उनको देश के एक अच्छा नागरिक बनाना और भगवान के भक्ति मार्ग के द्वारा हाँ, उनको एक आदर्श नेता बनाना, ये हमारा मूलभूत उद्देश्य है। और हमारे कांग्रेगेशन लगभग छः हज़ार लोग हैं, गृहस्थी लोग हैं, जो लोग पति पत्नी बच्चे साथ में रहते हैं हमारे मंदिर के निकट। और हम ब्रह्मचारी लोग, हम लगभग एक सौ पचास लोग हैं हम लोग। हम सारे दुनिया में प्रचार करते हैं। मैं अमेरिका भी जाता हूँ तीन महीने के लिए, भारत में बाकी समय सब कॉलेजों में जाते हैं, स्कूलों में जाते हैं, कंपनी में जाते हैं। तो आज का जो उत्सव है, साल के सबसे बड़ा उत्सव है जन्माष्टमी का उत्सव, जैसे आप देख रहे हैं, जिसमें लगभग तीन लाख से भी ज़्यादा लोग आते हैं इस तरह है। और हमारे मंदिर में हर दिन सुबह और दोपहर को तीन सौ तीन सौ लोग आते हैं, उनको प्रसाद मुफ्त में वितरण किया जाता है प्रसाद, क्या ताकि वो लोग आरती का दर्शन ले सके, क्लास अटेंड कर सके, अच्छी शिक्षा पा सके। बच्चों के लिए भी बाल संस्कार है, युवकों युवक युवतियों के लिए भी प्रशिक्षण है। हम सबको स्वागत करते हैं पुणे के। आकर आप देखिए, इधर इधर एक विश्वविद्यालय जैसा है हमारे मंदिर मंदिर प्रसाद तो देते हैं, दर्शन तो मिलता है, साथ साथ शिक्षा भी दिया जाता है, गीता भागवत के ऊपर आधारित, वेदों के ऊपर आधारित। हरे कृष्ण।
हरे कृष्णा. नमस्कार. संस्थापक संस्थापकाचार्य श्रीकृष्ण कृपा श्रीमूर्ती एसी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांनी स्थापन केलेल्या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजेच International Society for Krishna Consciousness ISKCON या संस्थेच्या वतीनं आज संपूर्ण जगभरामध्ये आपण ही इस्कॉनची जन्माष्टमी साजरी करत आहोत, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करत आहोत. या श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करताना पुण्यामध्ये आपली दोन प्रमुख मंदिरं आहेत. खरं पाहता पिंपरी चिंचवडचं पकडून तीन प्रमुख मंदिरं आहेत. एक आहे कात्रज कोंढव्या रोडचं, हे एन बी सी सी या नावानं प्रसिद्ध आहे, ISKCON N B C C. इथे श्री श्री राधा वृंदावन चंद्र यांचे विग्रह आहेत. कॅम्पमधलं आमचं श्री श्री राधा कुंजबिहारी मंदिर आहे आणि निगडी रावेत येथे श्री श्री राधा गोविंददेव हे मंदिर आहे. याशिवाय इस्कॉनची असंख्य अशी उपकेंद्र आहेत. सासवडला आहे, जेजुरीला आहे, कोदवडीमध्ये वेल्ह्यामध्ये आहे, नायगावमध्ये आहे, चाकणमध्ये आहे, त्यानंतर विशालनगर या येथे एक आहे, त्यानंतर सूसमध्ये आहे, बालेवाडीत आहे. अशा विविध ठिकाणी इस्कॉनचं हे कार्य कृष्ण भक्ती प्रचाराचं संपूर्ण शहरामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालतं. गेले चार दिवसापासून आम्ही इस्कॉनची भगवान श्रीकृष्णांची जी जन्माष्टमी साजरी करत आहोत.
यातलं विशेष आकर्षण यावर्षी होतं ते कृष्ण समर्पण हा आमचा सांस्कृतिक कार्यक्रम. यामध्ये पुण्यनगरीतील जवळजवळ शंभर एक हजार कलाकार अशा विविध पन्नास कार्यक्रमांच्या मार्फत रोज संध्याकाळी पाच ते साडेनऊ असा हा सांस्कृतिक कार्यक्रम मंदिरामध्ये होत आहे. याशिवाय मंदिरामध्ये स्पेसिफिक कात्रज याच्या मंदिरामध्ये आपण दोन लाख भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि भा भगवंतांना फार असा सुंदर शृंगार आपण केलेला आहे. गेले चार दिवसापासून भगवंताचं सुंदर कृष्ण कथानकम चालू आहे. कृष्ण कथेवरती आधारित प्रवचनाची शृंखला चालू आहे. याचबरोबर गेले चार दिवसापासून रोज संध्याकाळी कीर्तन, भजनं आणि संकीर्तनं चालू आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत आणि समस्त पुणेकर जवळजवळ दोन लाख भाविक या मंदिरात येणार आहेत. जवळजवळ तेवढेच दीड एक ते दीड लाख भाविक पुणे कॅम्प येथील मंदिरात येणार आहेत. विशालनगरमध्ये देखील जवळजवळ पन्नास हजार भाविक येणार आहेत. निगडीमध्ये मध्ये जे दीड दीड ते दोन लाख पुणेकर येणार आहेत. आणि अशा रीतीने फार उत्साहामध्ये, फार मोठ्या भक्तिभावानं भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीचा, भगवान कृष्णाच्या नावाचा, संकीर्तनाचा, महाप्रसादाचा प्रचार करण्यासाठी आम्ही संपूर्ण हा कार्यक्रम फक्त पुण्यामध्येच नाही तर जवळजवळ एकशे ऐंशीहून अधिक देशामध्ये सोळाशे मंदिरांच्या मार्फत, सोळाशे केंद्रांच्या मार्फत आम्ही हा प्रचार संपूर्ण जगभरामध्ये करत आहे. आणि याचा एक आणि एकमेव उद्देश आहे की ते म्हणजे समाजामध्ये भक्तिभावाचा प्रचार व्हावा, समाजामध्ये सद्भावना जागृत व्हावी, समाजामध्ये विश्वबंधुता निर्माण व्हावी आणि अशा रीतीने संपूर्ण जगभरातील लोकांनी भगवान श्रीकृष्णावरती प्रेम करून संपूर्ण जगामध्ये प्रेमाचा हा जो संदेश आहे तो आपल्याला पसरायचा आहे. कारण भगवान श्रीकृष्ण हे फक्त कायदा बनवण्यासाठी या इथं आलेले नाही आहेत, तर आपल्या भक्तांबरोबर प्रेमाचं आदानप्रदान करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण या भूतलावरती आलेले आहेत. हा त्यांचा येण्याचा मूलभूत उद्देश होता आणि या उद्देशाचा प्रचार करण्यासाठीच इस्कॉनचे भक्तगण आम्ही सारे कटिबद्ध आहोत. तर खरं पाहता आजही आम्ही भक्तांना आव्हान केलेलं आहे, प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. विविध प्रकारच्या पुण्यातल्या सर्वच वर्तमानपत्रांनी याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया मीडिया वगैरे अशा मार्फत आम्ही पुणेकरांना या कार्यक्रमासाठी आव्हान करतो. उद्या बाहेर आम्ही याला नंदोत्सव किंवा आपण ज्याला गोपालकाला म्हणतो, आपल्याकडे आपण त्याला नंदोत्सव म्हणतो. आणि याचबरोबर इस्कॉन या संस्थेचे संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद यांचाही काल उद्या उद्या आविर्भाव दिवस आहे आणि या दिवसानिमित्त इस्कॉनच्या वतीनं सर्व भाविकांसाठी सकाळी नऊ वाजल्यापासून एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि दुपारी एक वाजता सर्व भाविकांना भोजनाचा भोजन महाप्रसादाचं आम्ही इथे आयोजन केलेलं आहे.
Hare Krishna, welcome to Shri Krishna Janmashtami in the ISKCON Temple N V C C.
आप यहाँ पर देख सकते हैं, इस श्री कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर इस साल हमने एक बहुत अच्छा थीम लिया है, जहाँ पर हम भगवान से रिलेटेड जो अलग-अलग उत्सव है वो हम इस पूरे फेस्टिवल में दिखा रहे हैं। जो बारह महीने में बारह या बारह से कई ज़्यादा फेस्टिवल्स आते हैं, जो श्रील प्रभुपाद की कृपा से हमारे जीवन को इतने फन और इतने आनंद से भरते हैं कि हम सबको अपने जीवन में एक उद्देश्य मिला है, एक पर्पस मिला है, एक आनंद मिला है। तो यही सारे फेस्टिवल्स को हम दर्शाते हैं। जैसे जैन महीने में आप देख सकते हैं पुष्याभिषेक है, फरवरी में आप देख सकते पतंग का भी उत्सव आता है जैन में, एंड फिर फरवरी में वसंत पंचमी, गौर पूर्णिमा, नरसिंह चतुर्दशी, रामनवमी, जन्माष्टमी, बलराम जयंती, ऐसे अलग-अलग तरह के बहुत सुंदर सुंदर फेस्टिवल्स हैं। और इन्हीं को दर्शाने के लिए हमने ये थीम लिया है कि कैसे भगवान के अपने जीवन में आने से हर दिन फेस्टिवल हो जाता है। And that is the theme of this festival, Nityotsav. So please come participate in all our festivals throughout the life. Thank you very much. Hare Krishna.